गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळच्या सकाळचे वेळ. आमच्या इकडे आज सकाळ सकाळ वारं सुटले. तास झाला आमची पोरं विहिरीत आहेत. माझं अख्खे कपडे धुवून झाले तरी अजून विहिरीतनी बाहेर निघाना ते. कुत्रं त्यांना राखान बसले. कपडे सगळे धुतून वाळू घातले. हा
काय थांबा, उभं का होते तू लगी?
कसं चाललंय
माझ्यावर काढू नको.
त्या पोरीचं पावा येत होतं ते सुद्धा बाहेर बंद केलं पार शिकायचं झालं. कपडे तर पडले निम्या अर्धी खाली. काल सांडगे घातले होते, आज मस्तपैकी खरंग झाले. कारण का ऊन एवढं पाऊस नाही म्हणलं की पाऊस बंद झालाय म्हणल्यानंतर मग मस्तपैकी वाळायला टाकले छान असं उन्हाला. कपडे पडली तवर खाली. गुरांना खायला टाकलं. अजून पान दाखवायचे. चहा ठेवून आली घरात. पाऊस बंद झाला की वारं सुटायला लागले. आता पाऊस वारं सुटून आणि पाऊस येणार. अरे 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 चिमणी बसली वराटी बसली झाडावर जाऊन. हिरवी चिमणी ती झाडातनं ओळखू पण येईना. लाल फुलं आलेत मस्त. अख्ख्या उन्हाळभर त्याला पाला नव्हता आणि काहीच नव्हतं. जेव्हा पाऊस पडन तेव्हाच त्याला फुलं आणि ती येतात, नाही तर जळून गेल्यागतच वाटतं ते जणू काय झाडच त्याला काय हाय का नाही. झाडं लयच हिरवी झाली आता लयच. चहा पण उकळलाय मस्तपैकी, चहा प्यायचा आता. आणि इकडं फुलग्याची भाजी केली, मोड आलेले हुलगं मस्तपैकी शिजवून हे करून आता तरी बिरी आली.
झाली उकाळती खडा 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 खडा.
जाळ लागलाय धडा धडा कालवण शिजलं. आता चपात्या लाटायच्या, कणिक मळून ठेवली. या एकदा चहा प्यायला, कारण का सकाळी चहा पिली त्याच्यावर चहा नाही, त्याच्यामुळे म्हणलं आता एकदा चहा केल्याशिवाय आणि प्यायल्याशिवाय काही
सुचत नाही.
पर्याय नाही, एकदा तरी प्यावा लागेल.
कारण की चपेल्या बघार काम सुचत नाही ग.
हम्म दूध घालायला जायचंय. पोरांचं काय पोहूनच उरका नाही, काय क- कवर पाहते ते त्यांनाच कळा नाही. दोन तास झाला अख्खं एवढं काम केलं तरी विहिरीतच होते. दूध तसंच बादलीत ठेवलं या, किटली कुठं डेरीत. आता कळशीत दूध द्यावं लागन आणि ती तिथनी कळशी ती घेऊन यावं लागन किटली परत.
काय करायचं, गबारे हेलपाटे घालते ती पण किटली सुद्धा आणि नाही.
काय विलाजच नाही. आणि काय झालंय, गाडी झाली पंक्चर. ती गाडी आमची पंक्चर असल्यामुळे इथं कोणी पंक्चर पण काढत नाही, तिला न्यावं लागते शोरूमला. आज आता हाय शनिवार, त्यांना म्हणलं गाडी पंक्चर काढून हे करून आणा आणि तेवढी दोन कुरिअर पण टाकून या. आता काही इलाज नाही, तर तिला कोणी घ्याय नाहीच. दोन तीन वेळा अण्णा जाऊन आला गाडीला न्यावं लागती बारामतीलाच.
कशाला गाडीला
तर काय इलाज नाही काय.
त्यांना दुखून आलंय दोघीला बी.
टायर तिचाही झाला धडधड धडधड. रस्ता खराब आहे ना आमच्या इथला, त्याच्यामुळं
आता रस्ता काय आपला लय रेखना रस्ता आहे का शिंदे वस्तीत आपल्या रस्ता नुसता नको तुला इंदापूर तालुक्यात हो.
लई देखना रस्ता आहे, त्याच्यामुळं गाड्या. इंदापूर तालुक्यात म्हणा, तुम्ही शिंदेवाडीतच म्हणताय, तालुका राहिला साईडलाच.
काय करायचं, गप बसायचं.
हम्म
गाड्यांनी एक सुद्धा नीट राहिली नाही गाडी.
एक पण नीट नाही ना टायर लगेच दिसतंय. आणि आमचं नाही साऱ्या आक्या त्या आक्यांचं तीच बोंब या.
आणि नुसती म्हणते ते आठ दिवसांनी व्हायचा आणि पंधरा दिवसांनी व्हायचा रस्ता.
काय कुठला आणि कुठं आला ह्या रस्त्याचं हे कोण म्हणलं?
जा किती दिवस झाले ती तसाच इथला रस्ता. म्हणत होती आठ दिवसांनी व्हायचा आणि पंधरा दिवसांनी व्हायचा, कशाचा होतोय म्हणत होती.
कोण म्हणलं आता तुम्हाला? हम्म तुम्ही लय कुणाचं नका ऐकत जाऊ, शिंदेवाडीत काय होत नसतं.
शिंदेवाडीत होणार बी नाही आणि होऊन बी देणार नाही ती, कारण की कुणीच कुणाला जगून देणार असलं झालं.
तळ फुटलेलं तुबायचं व्हाय ना ह्यांना.
तेच की
रस्ता का करायचे तर तळ फुटलेलं सारा रस्ता गेला की दोन पार काय राहिलंय का तिथं?
तिथं नाही राहिलं आणि कुठंच नाही काय राहिलं.
हम्म
सुविधा आपल्या शिंदे वस्तीवच नाही, नुसतं गाव म्हणायला झालं या. गाव आहे शिंदे वस्ती म्हणून गाव या.
गाव आहे होय.
हा गाव या, नाव मोठं लक्षण खोटं. नुसतं रस्ता तर योग बी शेण्याच्या पोटचा नाही. लय रस्ता भारी देखना.
कुणाला सांगताय तुम्ही पण?
सांगते युट्यूबवाले फॅमिलीला मपली,
हो का? म्हटलं कोणाला म्हणताय नेमकं?
त्यांना सांगते आम्हाला रस्ता लय देखना आहे.
रस्ता लाईट सगळं व्यवस्थित आहे ना?
येताय की तुम्ही कोणी कोणी बघताय की रस्ता कसला आहे ती.
लय येऊन गेली, सगळ्यांना माहितीये. जीवन असं जगणं काय.
सगळ्यालाच गरज आहे ना शिंदे वस्तीला असेल, पण तशीच पाहते ती दाड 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 आपटीत गाड्या. पण कोणी सुद्धा म्हणेना की रस्ता चांगला नाही की काय की, कोणी सुद्धा म्हणेना ती.
आवाज जी म्हणन तीच बेकार वाईट होतं, त्यापेक्षा काय घेणं देणं आपल्याला, आपण काय बोलायचं
काय वाईट व्हायची गरज आहे, सगळ्यांनाच कळतंय ना रस्ता कसला आहे ती.
ते आपण लगेच त्यांना वाटतं ही लय शहाणी लय ही करायला लागली, त्यामुळं
शेणी म्हणजे जायला त्यांना बी जावं लागतंय ना, शेण्याला जावं लागतंय आणि येड्याला जावं लागतंय.
काय आपल्याला करायचंय आपलं आपण होय आपलं आपलं युट्यूब फॅमिली आपलं बसायचं व्हिडिओ काढत.
कळत नाही का रस्ता करावं की नीट नीट. आखी दुनिया सुधारली पण शिंदे वस्ती कवा सुधारणार नाही,
<laughs>
कवा सुधारणार नाही, कुणाला सुधारून बी देणार नाही. तशीच उलसक तरी मी म्हणते रस्ता नीट करावं तर ही करावा, सगळ्यांनी मिळून जावावा, म्हणावं बाबा आम्हाला रस्ता द्या. ती का देणार नाही ती का?
जाणार आहे, जावं लागेल की तिथं.
हा,
होय
एक तर लाईट नाही भरायचं की
हा की लाईट लगेच येते की. होय सगळं करा आधी, पोल ही आणा हे करा, तवा येईन लाईट आपल्याला.
वर गेले. कशाची आहे का सोय? हा तोंड्या दोडा शिंदे वाजतीपासून आहे तरी आम्हाला कशाची सोय ना. आता काय लई लांब आहे होय आम्ही.
ते हाई खरं म्हणायचं आणि चालायचं आपलं.
कशाच कवा होईल तवा होईल. सगळ्यांनी सगळ्याच मदत केली, सगळ्यांनी सगळ्याचा विचार केला पाहिजेत ना. आमचा कुणीच विचार करेना की ह्यांना लाईट नाही, वायरी तुटते ते एकट्या लांबनं वायरी आणलेला, पावसात वायर तुटली त्या लाईट नाही, अंधारातच पंधरा दिवस झालं बसलो या, कुठली मोटर चाला ना, हाय पाणी जवळ म्हणून जाहिरीचं जामक्याचं
आता तळागच भरलाय की दारात.
त्या तळ्याचं
<laughs> घरात ना दिसतोय की पाणी आता किती का आलंय आणि किती कमी झालंय ते.
कशाचं
हा
जेवढा पाणी जेवढं ही तेवढा त्रास, सारखे त्रासच पण कमी नाही.
हम्म.
असू द्या, काय करायचं, घ्या काळजी आमची वाईट कुणीतरी.
काळजी तुमची कोण घ्यायचं हो आता?
हा घ्या, घेते की कोणी सरपंच
अरे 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 नको त्याची नावं घेतली.
कोणी तसं असतं वय. नको ती आपलीच आहेत ना, ती आपलीच व्यवस्थित आहेत ना, त्यांनी काळजी घ्यावा आपली.
हम्म.
लाईट आणा, सरकार रोज नीट करावं, घरातनं बाहेर निघा येईना मला.
हो बसा सगळे बसा तोंड सध्या चला हा व्हिडिओ इथं संपवती आणि जो पुढचा व्हिडिओ येईन मस्तपैकी छान असा असाच काहीतरी घेऊन येऊ, कारण का असं वारा सुटलंय आणि पत्रा तर वाचतो याचा आमचा कमन काय घेऊन वार इतकं सुटलंय की हो का दिसलं. झाडं कुठं राहत्यात का नाही काय माहिती आमची तर. अरे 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 गेला का उतू तू तवर. गुड मॉर्निंग बाय सगळ्यांना. आता हुलग्याची भाजी चपाती या सगळेजण खायला सांडगं घालायच्या, त्याच्यामुळं चाललंय तयारी. तर गुरांना एकदा खाया टाकून आले, आता पान दाखवायचं आणि एकदा खाया टाकलं म्हणजे बिनकाळजी चार वाजस्तवर.
हम्म. लवकरच बोला, ते कशाची चेअर जाते ती.
नाही दोन <laughs> वाजल्या माणूस बाहेर दिसलं रे दिसलं. अरे अरे काल बागड्या भरा गेली तिथे ह्यांच्या घरापाशी आवाज येत होता फार, इतकी ओढत होती गई तर.
मी म्हणलं बोंबल
मी आता म्हणलं आता काहीच खरं नाही बाबा, घरी जास्त पण राहते का नाही काय माहिती.
तू गेलेली दिसली की तिने तोंड वाचला
<laughs> तिला वाटलं आता गेली आता नाही येत लवकर मग.
हो, पण खाया टाकला होता मोठा कावळा आणि कुशाल बोंबाल ती घ्यायचं तशीच ओरड म्हणलं आता.
फार ते तरी वरडत होती. सुद्या तर बाय गुर
नाही तर म्हणली असं रेसमा कुठं चालली,
तिला दिसतंय ना सगळं, ते ह्याच्या पण जास्त दिसत होतं तिला, त्याच्यामुळं ओरडत होती.
ती ध्यानात राखीत बसती ना कोण कुठं जातं.
सुद्या. हम्म.